तर हे जे घर आहे, ए चिको, हे कशाचं घर आहे? एककचं घर. तुम्हाला प्रत्येकाला मी इथं काढून देणार आहे एककचं घर, एककचं घर. मग त्या घरामध्ये आपल्याला एकत्र करणे, हा घुसाचा आहे. एकत्र करणे म्हणजे मिळवणे, बेरीज करणे, आणखी गोळा करणे, है ना? घुसणे, घुसणे पण होते बरं, घुसणे. हा बघ बा, आता ह्या सांगत होता का याच्या आजीनं तीन केळं आणले
माझ्या आजीनं पाच केलं.
आणि थांब ना, आणि त्याच्या आप्पानं एक केळं आणलं. मग हे तीन केळं आणि आणखी एक केळं, आणखी म्हणजे काय करतो?
मिळवणे. मिळवणे.
आणखी म्हणजे व भूमिका मिळवणे.
सर, माझ्या पप्पानं पाच केळं आणले होते.
अरे जागेवर, आणखी म्हणजे मिळवणे.
सर, माझ्या पप्पानं पाच केळं आणले होते.
बरं बरं बरं, आणखी म्हणजे मिळवणे. हा बघा इकडे, हा लक्ष ठेवा. आता इथे पहा किती झाले, एक, दोन, तीन, चार. किती केळं झाले मग? किती केळं झाले रे? म्हणजे ए आजीनं तीन केळं आणले होते याच्या आणि आप्पानं एक केळं, झाले चार केळं. किती केळं? मग इथं काय केलं आपण हे? काय केलं हे अंजली? काय केलं स्वरा? काय केलं हे त्रिशा? अरे बेरीज केली, मिळवली, मिसळली, एकत्र केली. अजून एकत्र मिळवणे, टाकणे, ओतणे, घुसणे. आलं ना? ठीक आहे.